मी भारती नायक वृत्तसंपादक सम्राट गायकवाड आज चैतन्यशेखर कालिंदे यांची बायट घेत आहे नमस्कार मी चैतन्यशेखर गालिंदे भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष बारामती शहर आज आपण डुगरवरून बारामतीमध्ये येत असताना या रस्त्याचं निशुल्क दर्जाचं काम आणि अधिकाऱ्यांचे कसे आर्थिक संबंध हे जो आहे हा एकदम निस्पृष्ट दर्जेचा भर आणि ह्याच्यामध्ये जनतेचा पैसा हा वायपट हा खर्च केलेला आहे आपण बघू शकता ही जी जर नि डागदुशी हा रस्ता फक्त केवळ तीन ते चार महिने झाला रस्ता बनवला आहे तरी हा रस्ता फाटलेला आहे आणि हे डाकदुझी बघण्यासाठी त्या जंबडलेले आहे एकदम निष्पृष्ट दर्जेचं आणि हा रस्ता काय हुशार तुम्ही वाहतुकीचा असताना ह्याच्यामध्ये आपण पाहू शकता कशा पद्धतीने हा रस्ता हा फाटून हा पूर्णपणे हा कॉन्क्रीट सोडलेला आहे त्याने आणि त्या रस्त्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीने एक कुठल्या पद्धतीचं केमिकल टाकलेलं आहे पण हे केमिकल हे ज्या पद्धतीने रस्ता हा निष्पृष्ट बनवला आहे त्याच पद्धतीने हे केमिकलसुद्धा निष्पृष्टदर्जेचा आहे आपण पाहू शकतात बघा आणि या रस्त्याला साईड सुद्धा दिलेले नाही आहेत की जेणेकरून टू व्हीलर फोर व्हीलर या गाडीची वाहतूक कशा पद्धतीने केली जाईल त्याच्यामध्ये आपल्या साईड कट्ट्याचं अनावरण दिसत आहे का केवळ आणि केवळ फक्त शकता हा रस्ता पूर्वी पाऊस आल्यानंतरने एक महिना दोन महिन्यापूर्वी पाऊस आल्यानंतरने हा रस्ता पूर्णपणे फुगला होता आणि ह्या रस्त्याची पूर्णपणे हा रस्ता सोडून ह्या बेगा पडल्या होत्या तर ह्याच्यामध्ये चौर्यासाहेबांशी संपर्क करत असताना साहेबांनी टेस्टिंग रिपोर्ट जो आहे तो अतिशय चुकीच्या पद्धतीने दिला आहे आणि त्यांचा काय आर्थिक लाटबंदी आहे का नाही हे सर्वसामान्य जनतेला दे लक्षात येत नाही आहे परंतु आपण पाहू शकता या रस्ता चौरे साहेब हे एक शासकीय अधिकारी असताना त्यांनी या ठेकेदाराला कशा पद्धतीने रिपोर्ट दिला टेस्ट रिपोर्ट दिला हे नक्की कळण्यास आम्हाला काही म्हणजे समजत नाही आहे की बा कशा पद्धती त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे आणि जनतेचा पैसा हा कशा पद्धतीने वायपट चाललेला आहे याचा पुरासा त्यांनी करावा माझी मुलाखत घेतल्याबद्दल मी भारतीय नायक या वृत्तपत्राची i a